आहे. तर बघू, आपले मयूर भाऊ भेटलेले आहे आपल्याला इथं.
नाही, मी काय अरे अरे,
तर बघू शकता तुम्ही.
चल.
आपले पहिले एक
अरे भाई लोग, तुम देखू शकता अभी.
तर जय खानदेश मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय म्हणजे डायरेक्ट आपल्याला यायचे मयूर भाऊच्या घराकडे. तर मयूर भाऊच्या घराकडे म्हणजेच तर तिथं काय कार्यक्रमचे म्हणजे चालू आहे सर्व, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय खानदेश. तर मित्रांनो, पोहोचून गेलेलो आहे आम्ही मयूरदादाच्या घराकडे. तर बघू शकता तुम्ही, आता रोटा मारण्याचे काम चालू आहे तिथं. तर दाखवू तुम्हाला पुढे जाऊन. आपले मयूर भाऊ भेटलेले आहे आपल्याला इथं.
नाही, मी काय
तर बघू शकता तुम्ही.
अरे अरे, आपले पहिले एक
चल. अरे भाई लोग, तुम देखू शकता अभी.
देखू शकता नाही, आपले एक व्हिडिओ.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, तयारी चालू आहे मयूर दादाच्या लग्नची. तर भाऊ बसलेले आहे इथं. तर बघू शकता तुम्ही, सर्व सेटअप लावणं चालू आहे. तर आलेली मंडपची. यो हाय करणार आहे.
हाय.
काय इथं?
मयूर भाऊचे लग्न.
भाई, तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपला काळा युट्यूबर आलेला आहे. तर दोन शब्द योगी दादा आपल्या ब्लॉग मध्ये बोलणार आहे. नुसता हाय करू शकतो तुम्ही.
आमले नेसा असं माहिती का, डेपुटीन पोरं पवारा मारा ना.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथं सर्व सेटअप ठेवलेलं आहे, खुर्ची वगैरे, टेबल, इथं लाइटिंग लागणार आहे.
पण
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, तर बघू शकता हे सर्व सेटअप लावलेलं आहे मयूर दादाचं लग्नाचं. तर आपला युट्यूबर उभा आहे तिथं. हे सर्व प्लेट आहेत अजून. तर बघू शकता तुम्ही, गाडी आलेली भरून. आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओ येणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा पब्लिक. तर बघू शकता तुम्ही, इकडे इकडे पण लावलेलं आहे सर्व सेटअप. तर एकदम जोराने काम चालू आहे मयूर दादाच्या लग्नाचं. तर लग्नामध्ये चार बँड राहणार आहेत, रॉकस्टार, सूर्यनाथ, स्वरगंगा आणि अजून ते UPचे बँड आहे कोणते तरी, बघू आता.
कोणला बँड आहे तो? तो बँड.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, पिकअप भरून आलेली आहे पूर्ण डायरेक्ट. तर उतारण्याचे काम चालू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, इकडं काम चालू झालेलं आहे सर्व. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, गाडीमधून सामान उतारण्याचं काम चालू झालेलं आहे. ते आमचे ब्लॉगर ये खूप असत. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे दादा आणि ते यांच्या बांधण्याचे काम चालू झालेलं आहे. तर खूप मेहनतीने काम करतायत मयूरभाऊच्या लग्नात. तर बघू शकता तुम्ही, इथे पाईप ठेवलेले आहेत. आपला ब्लॉगर भाऊ इथं उभा आहे.
आपल्या बँडची आयडी आहे YK band.
तर मित्रांनो, आता आपला ब्लॉग संपलेला आहे. तर पुढच्या ब्लॉग बघण्यासाठी कमेंट नक्की करा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू अजून काय काय डेकोरेशन करताय. अजून तर मंडपच्या काड्या वगैरे सेटअप लावलेले आहेत. तर भेटू न्यू ब्लॉगमध्ये. तर सकाळच्या ब्लॉगमध्ये भेटू. जय खानदेश.